तू कुठे राहतोस? ओके, असा प्रश्न आहे. तू कुठे राहतोस? तू राहतोस, तू राहतोस. मी करतो, आम्ही करतो, तू करतोस. तू राहतोस म्हणजे तू राहण्याची क्रिया करतोस, तू करतोस. साधा वर्तमान काळ, simple present tense, I do, we do, you do. जे पहिल्यांदाच बघत असेल ते थोडं कन्फ्युज होतील. मागे जा, सुरुवातीपासून पहा. आपल्याकडे व्यवस्थित अशी आपण निर्माण केलेली आहे की स्टेप बाय स्टेप इंग्लिश चॅनलला फॉलो करणाऱ्या कुठल्याही विद्यार्थ्याच्या मनात तसूभर सुद्धा शंका राहणार नाही. परंतु तुम्हाला मुळापासून अभ्यास करावा लागेल, तुम्हाला अनावश्यक काही शिकवलं जाणार नाही. हे सुद्धा मी बोलतोय, हे सुद्धा मला आवडत नाही बोलताना, परंतु ते गरजेचं आहे म्हणून. जे बिना कामाचे ते तुम्हाला एक अक्षर पण सांगितलं जाणार नाही. बाय the way, तू कुठे राहतोस? ओके, कुठे राहतोस? तू राहतोस, पहिल्यांदा काळ जाणून घेतला, साधा वर्तमान काळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स. तू राहतोस, तू राहण्याची क्रिया करतोस, तू करतोस, साधा वर्तमान काळ, simple present tense, I do, we do, you do. Okay, प्रश्न आहे कुठे. कुठेसाठी आत्ताच आपण लिहून घेतलं. शब्द कुठला आहे? Where. Okay, W H E R E. बघा, डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे. तू कुठे राहतोस? व्हेअर. आता डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनच्या रचनेमध्ये आपण काय पाहिलं? तुमचं तोंडपाठ याच्यासाठी असायला पाहिजे. डब्ल्यू एच शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद, बरोबर. इथे जे क्रियापद आहे ते आहे राहणे. राहणे म्हणजे to live, L I V E, live म्हणजे राहणे. मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये ती गोष्ट क्लिअर केलेली आहे. मी सांगतानाच तुम्हाला सांगितलं, टू गो म्हणजे दुसरं तिसरं काही नसून do plus go equals go, does plus go equal. बघा, आपण तयार केलेलं हे जे सूत्र आहे ना, हे भविष्यामध्ये सर्वमान्य असेल. सर्वच्या सर्व ज्यांना ज्यांना म्हणून मराठी शिकायचं त्यांना हे मान्य करावंच लागेल. हे असंच आहे, कारण तुम्हाला बघा आता हे प्रश्न जेव्हा आपण तयार करू आणि हे शिकवणं इतकं गरजेचं आहे, जे न शिकल्यामुळे आपल्याला इंग्रजी येत नाही तेच आहे हे, त्याच्यामुळे सगळं कन्फ्युजन आहे. बघा आता सगळं कन्फ्युजन तुमचं क्लिअर होऊन जाणार. व्हेअर, व्हेअर नंतर तुम्हाला सहाय्यकारी क्रियापद लिहायचं आहे. कुठलं सहाय्यकारी क्रियापद असणार? हे लिव्ह म्हणजे दुसरं तिसरं काय नसून do plus live म्हणजेच लिव्ह आहे. ह्या लिव्ह मध्ये सहाय्य सहाय्यकारी क्रियापद दडलेलं आहे डू, ते सहाय्यकारी क्रियापद इथे तुम्हाला लिहावं लागेल. व्हेअर डब्ल्यू शब्द सहाय्यकारी क्रियापद, कर्ता, कर्ता कोण? तू, यू, यू आणि क्रियापदाचे योग्य रूप. राहण्यासाठी कुठलं क्रियापद आहे? Live, L I V. झालं तुमचं वाक्य तयार. काय इंग्लिश म्हणजे काय कठीण आहे का? तू कुठे राहतोस? Where do you live? Step by step.
तुम्हाला इतकंच मी तुम्हाला एक सांगेल, लक्षात घ्या, खूप मनापासून सांगतो मी तुम्हाला, अजिबात माझा जो सांगण्याचा हेतू अजिबात कमर्शियल नाही, अगदी मनापासून सांगतो. तुम्ही कुठेही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असाल, अगदी ग्रामीण भागात, दुर्गम भागात कुठेही असाल, मी तुम्हाला खूप मनापासून सांगतोय, हे खूप सिरियसली तुम्ही करा. खूप सारा अभ्यास करून, खूप सारा विचार, खूप सारा चिंतन करून एकदम अतिशय आदर्श पद्धती असं तुम्ही समजा की मी तुमच्या समोर ठेवतोय अभ्यासाची. मी तुम्हाला इतकं सांगेल की तुम्ही थोडासाच अभ्यास करा, इतकाच करा, पण करेक्ट करा, अचूक करा. हे फ्लुएंट इंग्लिश वगैरे डोक्यातून काढून टाका तुम्ही. तुम्हाला अचूकच इंग्लिश येत नाही तर तुम्हाला फ्लुएंट इंग्लिश कधी येणार? पहिल्यांदा तुम्ही अचूक इंग्रजी शिका, करेक्ट इंग्रजी शिका. ज्यावेळेस तुम्हाला करेक्ट इंग्रजी येईल त्याच्यानंतर तुम्हाला फ्लुएंट इंग्लिश आलीच पाहिजे, ऍट एनी कॉस्ट. तुम्हाला अचूक इंग्रजी येत नाही तर तुम्ही फ्लुएंट इंग्लिश काय कोणी तुमच्या डोक्यात घुसवलं ते काय कळत नाही. स्टेप बाय स्टेप शिकूया आपण, आणि ते कसं येणार नाही. Myself Marathi medium student, मी स्वतःच मराठी माध्यमाचा विद्यार्थी आहे. If I am able to speak in English then anybody can, कोणीही बोलू शकतो. येस, त्याचा प्रश्न म्हणजे, आणि मराठी माध्यमाचे विद्यार्थी मी पाहिलेले आहेत, खूप गुणवत्ताधारक विद्यार्थी आहेत, खूप पोटेन्शियल आहे त्यांच्यामध्ये. अरे जो विद्यार्थी काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्गावर राहिलेला दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज त्याचा तोंडपाठ आहे, त्याला हे काय एवढंच आहे त्याला येणार नाही का? त्याला कधी ते बिचाराला शिकवलंच गेलं नाही, त्याच्या कधी लक्षातच आणून नाही दिलं. तो हे वाचू की ते वाचू, हा युट्यूब चॅनल बघू का, तो काय करू आणि काय नको, कन्फ्युज आहे बिचारा. Confusion stops now. Okay, we are up to the mark. आपण एकदम पॉइंटवर होत होता. तू कुठे राहतोस? Where do you live. आता तो कुठे राहतो? बघा, तो राहतो, राहण्याची क्रिया करतो, तो करतो, साधा वर्तमान काळ, simple present, I do, we do, he does. कुठे, डब्ल्यू एच शब्द, व्हेअर. तो राहतो, I do, we do, you do, he does. क्रियापद कुठे आहे? लिव्ह. टू लिव्ह हे क्रियापद आहे, पण तो आला म्हणजे ही समोर डज, म्हणजे ते काय होणार? Does plus live equals lives. मग खतरनाक फॉर्म्युला एकदम, मान्य करावंच लागेल हे असंच आहे. व्हेअर नंतर तुमचं सहाय्यकारी क्रियापद येणार डज, नंतर क्रिया करता येणार ही, आणि मग क्रियापदाचा योग्य रूप येणार live. Where does he live. बघा डज आणि लिव्ह. दुसरं इंग्रजी येत नाही तुम्हाला, यायलाच पाहिजे. तू कुठे राहतोस? Where do you live. तो कुठे राहतो? Where does he live. तुझे काका कुठे राहतात? तुझे काका कुठे राहतात? सतराशे छप्पन्न वाक्य तुम्ही तयार करू शकता. तुझे काका कुठे राहतात?
तुझे काका, तुझे काका म्हणजे व्याकरणाच्या दृष्टीने तृतीय पुरुष एकवचनी पुल्लिंगी तो, ते तसंच त्याला ते काय इंग्लिशमध्ये तसं रिस्पेक्ट वगैरे काय प्रकार नाही. तुझे काका म्हणजे तो, तो राहतात म्हणजे ते आपण रिस्पेक्ट म्हणून बोलतो, तो राहतो असा त्याचा अर्थ झाला. बोलायला ऐकायला थोडंसं जड वाटतं पण ते तसंच आहे. तो राहतो म्हणजे तो राहण्याची क्रिया करतो, तो करतो. साधा वर्तमान काळ, simple present tense, I do, we do, do, he does. आणि डब्ल्यू शब्द कुठला आहे? व्हेअर आहे. कुठे म्हणजे व्हेअर, व्हेअर काका तृतीय पुरुष एक वचनी असल्यामुळे साध्या वर्तमान काळामध्ये डज सहाय्यकारी क्रियापद व्हेअर डज काका म्हणजे इथे करता बघा your uncle, U N C L E uncle, क्रियापदाचे योग्य रूप लिव्ह. बघा where does your uncle live, तुझे काका कुठे राहतात. तुझा मित्र कुठे राहतो? व्हेअर डज your, फक्त मित्राच्या जागी where does your friend live. मग ह्याचं उत्तर तू कुठे राहतोस? I I live, तुमच्या शहराचं नाव, I live in Pune, I live in Nagpur, I live in Jalgaon, I live in Jalna, I live in Latur, I live in Nanded, I live in Nashik. कळतं तुम्हाला? म्हणजे ह्या प्रश्न वेअर do you live, इथून पुढे तुम्हाला कधी हा प्रश्न कसा तयार झाला? डब्ल्यू शब्द सहाय्यकारी क्रियापद, कर्ता क्रियापदाचे योग्य रूप. आता वाक्याचा राहिलेला भाग याच्यामध्ये नाही कारण वाक्य छोटं आहे. आणि मग प्रश्नचिन्ह, तुमचं तोंडपाठ म्हणजे तुम्हाला कोणीच कन्फ्युज नाही करू शकत. Nobody in the world can confuse you, not at all. कोणाची ताकद काय लागून गेली जर तुम्हाला करेक्ट माहित असेल तर. हे फ्लुएंट इंग्लिश काढून टाका डोक्यातून, तसला काही प्रकार नाही आहे. तुम्हाला अचूक इंग्रजी आलं, तुम्हाला अचूक मराठी बोलता येतं, तर मग अचूक मराठी तुम्ही सलग बोललात म्हणजे ते फ्लुएंट झालं. प्रॅक्टिस केल्यानंतर ते येतच प्रत्येकाला. करेक्ट इंग्रजी कसं येईल याच्याकडे लक्ष द्या. ओके, तू कुठे राहतो? Where do you live. तो कुठे राहतो? Where does he live. तुझे काका कुठे राहतात? Where does your uncle live. Okay, आता हे तू कुठे राहतोस या प्रश्नाचं उत्तर जर आपण पाहायला गेलो, हे सगळं लिहून घ्यायचं व्यवस्थित, सराव करायचा परत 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 परत. आता संभाषण असं, तू कुठे राहतोस? तो बोलतो की मी, मुलगा बोलला की मी चंद्रपूरला राहतो. ओके, मी राहतो, मी राहण्याची क्रिया करतो, मी करतो, साधा वर्तमान काळ, simple present tense, I do, we do, you do, you do, I do. मी राहण्यासाठी क्रियापद कुठले आहे? To live. I live in Chandrapur. शहराचं नाव आहे C H A N D R A P U R.
ऍक्च्युली ते नियमानुसार पी डबल ओ आर यायला पाहिजे आपण, ठीक आहे. चला, मी चंद्रपूरला राहतो, I live in Chandrapur. मी नागपूरला राहतो, I live in Nagpur. मी पुण्याला राहतो, I live in Pune. मी मुंबईला राहतो, I live in Mumbai. I live in Ratnagiri. I live in Nashik. जे तुमच्या शहराचं नाव असेल ते. Where do you live? I live in Chandrapur. आता हेच where does your uncle live, तुझे अंकल कुठे राहतात हा प्रश्न झाला. वेअर do you लिव्हच्या जागी प्रश्न जर असा झाला बघा, तू कुठे राहतोस ना, प्रश्नच बदलूया आपण. बघा, तुझे काका कुठे राहतात, आताच आपण प्रश्न बघितला बघा, कुठे राहतात. ओके बघा, वेअर do येणारच नाही, काका असल्यामुळे सहाय्यकारी क्रियापदाला डज. वेअर डज तुझे काका, your uncle live, where does your uncle live. Okay, where does your uncle live. आता तुम्ही तुमचे काका लातूरला राहतात असं समजूया आपण. तुमचं उत्तर आहे माझे काका लातूरला राहतात, असं तुमचं उत्तर आहे. बघा, इंग्लिश स्पीकिंग स्टार्ट्स here. माझे काका, माय अंकल. ओके, माझे काका म्हणजे तो, ते व्याकरणाच्या दृष्टीने तसंच झालं. तो राहतो, राहण्याची क्रिया करतो, साधा वर्तमान काळ, simple present tense, I do, we do, he does. My uncle राहण्यासाठी क्रियापद कुठले आहे? लिव्ह. जेव्हा साध्या वर्तमान काळात तृतीय पुरुषी एकवचनी कर्त्यासमोर कुठलेही क्रियापद येईल त्याला एस किंवा एस प्रत्यय लागेल. नवीन असेल त्याने मागे जाऊन पहा, काटेकोर अगदी पायरी पायरीने शिकवलेलं आहे, एवढं सुद्धा सोडलेलं नाही. My uncle lives in Latur, L A T U R, Latur जाईल कॅपिटल, विशेष नाम, प्रॉपर नाव. ओके, तुझे काका कुठे राहतात? Where does your uncle live? माझे काका लातूरला राहतात. My uncle lives in Latur. तुम्हाला यायलाच पाहिजे, अगदी सेंट पर्सेंट. कळतं? आता म्हणजे ह्याच्यामध्ये बघा, ही जी डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनची रचना आहे, डब्ल्यू शब्द सहाय्यकारी क्रियापद, कर्ता क्रियापद, हा कर्ता क्रियापदाचे योग्य रूप, वाक्याचा राहिलेला हा प्रश्नचिन्ह, हे जर तुमचं अचूक माहिती असेल तुम्ही कधीच कन्फ्युज होणार नाही. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघा, वेअर डज तुझे काका कुठे राहतात, where does your uncle live, ते माझे काका लातूरला राहतात, my uncle lives in Latur. आता हे उत्तर जेव्हा तुम्ही असं देता त्यावेळेला हे उत्तर तुम्हाला देता येण्यासाठी अगोदर हा मराठीमधला जो प्रश्न आहे त्याचा काळ तुम्हाला समजायला पाहिजे, तो इंग्लिशमध्ये कसा लिहिला जातो ते तुम्हाला माहित पाहिजे, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही हे आन्सर देऊ शकता. म्हणजे काळाशिवाय थोडक्यात ते अशक्य आहे. आणि मला आश्चर्य पण वाटतं आणि हसू पण येतं की एवढ्या मोठ्या गोष्टीकडे महाराष्ट्रातील एवढ्या सगळ्या पिढ्या मुलांच्या गेल्या, तुम्हाला मी आता सांगण्यासारखं बरंच काही आहे, पण जाऊ द्या, विशेष टाळतो मी, पुढे जाऊया. एवढी साधी गोष्ट, क्रियापद आणि काळांकडे इतकं अक्षम्य दुर्लक्ष, अरे कसं येणार इंग्रजी, इम्पॉसिबल आहे. आता बघा, तू केव्हा अभ्यास करतोस? खूप खोलात जाऊन आपल्याला ह्या सगळ्यांचा अभ्यास करायचा, आता कंटाळा करायचा नाही, प्रत्येक वाक्य लिहून घ्यायचं. तू केव्हा अभ्यास करतोस? बघा, केव्हा, केव्हासाठी शब्द इंग्लिशमध्ये तुम्हाला माहित आहे when, W H N when. बघा डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे, डब्ल्यू एच शब्द सहाय्यकारी क्रियापद. तू केव्हा अभ्यास करतो, तू करतोस. आता आपण कसं आहे की साधा वर्तमान काळ शिकतो म्हणून तुम्ही लगेच आयडेंटिफाय करताय, परंतु बोलताना काय एकच काळ नसेल, बारा काळ असतात. त्यावेळेला तुम्हाला परफेक्ट आयडेंटिफिकेशन यावं, काळ व्यवस्थित ओळखता यावा, यासाठी प्रत्येक काळाचा अचूक अभ्यास पाहिजे. म्हणजे तुम्ही डोळे झाकून सांगू शकता हे वाक्य असंच आहे म्हणून. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, तुम्हाला एवढंच इंग्रजी आलं तरी चालेल, पण ते अचूक यायला पाहिजे. तुम्ही जर असं बोलत असाल he go to school, काहीच फायदा नाही तुमचा अभ्यास करून. ही गो कसं काय, he goes. ही समोर जर गो हे क्रियापदाला साध्या वर्तमान काळामध्ये त्याला एस किंवा एस प्रत्यय लागलाच पाहिजे नियमानुसार, पैकी गोचा शेवट ओ ने झाला त्याला एस प्रत्यय लागणार. He goes to school on foot, चालत किंवा बाय बस जे असेल ते व्हॉटएव्हर. तुम्हाला इतकंच, तुम्ही म्हणता की आम्हाला फ्लुएंट बोलायचं फ्लुएंट बोलायचं, अरे तुम्हाला बेसिक इंग्लिश येत नाही. मी आता तुम्हाला इथे मला सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत खरं तर. मी तुम्हाला एक वाक्य दिले ना आता इंग्रजीचं, तर तुम्हाला घाम, मराठीचं साधं वाक्य दिलं तुम्हाला घाम फुटेल. जे लोक म्हणतात ना आम्हाला ऐकलेलं कळतं वगैरे, तुम्हाला काही ऐकलेलं वगैरे कळत नाही. तुम्हाला जे कळतं ते सगळं अर्धवट आहे. ते खोलात जाऊन अभ्यास करा. खोलात जाऊन अभ्यास केल्यानंतर आपल्या आपल्यालाच कळतं की अरे मी स्वतः अजून जेव्हा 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 काहीतरी वाचतो खूप खोलात जातो तेव्हा असं वाटतं की अरे आपल्याला किती कमी माहित आहे. ज्ञान हे म्हणजे अथांग सागरासारखं आहे ते, आपल्याला खूप कमी माहित आहे. तसं गैरसमजामध्ये राहायचं नाही की आपल्याला माहित वगैरे, शिकत राहायचं. जितकं माहित आहे त्याच्यासाठी आभार व्यक्त करायचं, पण शिकत राहायचं. Okay, it's go. तू केव्हा अभ्यास करतोस? केव्हा म्हणजे व्हेन, बरोबर. आता अभ्यास करण्यासाठी कुठलं क्रियापद आहे? टू स्टडी, तुम्हाला माहित आहे, to S T U D Y study. Okay, तर मग या स्टडीमध्ये काय दडलेलं आहे? आपला फॉर्म्युलाच आपण तयार केलेला की जेव्हा क्रियापदाचं मूळ रूप असतं आणि साध्या वर्तमान काळामध्ये ते वापरायचं असतं, स्टडीचा अर्थ दुसरा दुसरा काही नसून do plus studies, कारण स्टडी म्हणजे अभ्यास करणे, अभ्यास करणे म्हणजे काहीतरी करणे, कन्फर्म, बरोबर स्टडी. बघा, सो when do करता you study, S T U D Y, when do you study, तू केव्हा अभ्यास करतोस. आता हेच तुझा भाऊ केव्हा अभ्यास करतो. बरं आपण अगोदर तसं आता अभ्यासातील आपण मजाच घेऊया ना. मी सकाळी अभ्यास करतो. बघा आपण शिकलेलो आहोत, मी सकाळी, हे झालं इंग्लिश स्पीकिंग, अभ्यास करतो.
बघा, मी सकाळी अभ्यास करतो, मी करतो साधा वर्तमान, simple present tense I do. I समोर क्रियापदाचं योग्य रूप स्टडी, I study सकाळी in the morning, I study in the morning. झालं वाक्य तयार. मी सकाळी अभ्यास करतो. तू केव्हा अभ्यास करतोस? When do you study? I study in the in the morning. When do, W शब्द सहाय्यकारी क्रियापद, कर्ता क्रियापद योग्य रूप, वाक्याचा राहिला भाग प्रश्नचिन्ह. तुम्ही तुम्हाला जगातील कुठलाच माणूस कन्फ्युज करू शकत नाही. आता तू केव्हा अभ्यास करतोस? When do you study? मी सकाळी अभ्यास करतो. I study in the morning. हे लिहून घ्यायचं. व्हिडिओची व्यवस्था असल्यामुळे मी लगेच पुसून टाकतो. आता मला काय अभिप्रेत आहे की तुम्हाला ही अशी छोटी छोटी वाक्य करेक्ट यायला पाहिजे. छोटी वाक्य करेक्ट आली, मोठी वाक्य तुम्हाला आपोआप करेक्ट यायला लागते, त्याची काही काळजीच करू नका तुम्ही. तू केव्हा अभ्यास करतो? आता तुझा भाऊ, तुझा भाऊ केव्हा अभ्यास करतो? केव्हा अभ्यास करतो? तू सकाळी अभ्यास करतोस, बरोबर आहे, चला, पण आपल्याकडे इकडे सिरीज यावी म्हणून ते पुसून टाकलं. When do you study? तर तुम्ही म्हणालात I study in the morning. तुझा भाऊ केव्हा अभ्यास करतो? केव्हा, डब्ल्यू शब्द केव्हा झाला? व्हेन. तुझा भाऊ, तुझा भाऊ कोण कर्ता झाला? तो. तो अभ्यास करतो, तो करतो. मग हे काय झालं व्याकरणाच्या दृष्टीने? तो, तो करतो, मी करतो, आम्ही करतो, तू करतो, तुम्ही करता, तो करतो. साधा वर्तमान काळ. बघा इतक्या सिस्टमॅटिकली चाललं ना, आपण बोलायचं कामच येत नाही. तो करतो, साधा वर्तमान काळ, simple present tense. I do, we do, you do, do, he does. तो म्हणजे ही, he does. When समोर सहाय्यकारी क्रियापद काय येणार? डज. When का? तर आता इकडे हे जे अभ्यास करण्यासाठी क्रियापद बघा ना तुम्ही, तू स्टडी म्हणजे अभ्यास करणे ना, पण तो अभ्यास करतो याच्यासाठी ते क्रियापद काय होतं? Study, S T U D I E S. आणि याचा अर्थ काय होतो? ते दुसरं तिसरं काय नसून डज प्लस स्टडी आहे. एक ना एक दिवशी आपल्या शिक्षण व्यवस्थेला ह्या गोष्टी मान्य कराव्याच लागतील की असंच आहे, दुसरं काहीच नाही त्याच्यामध्ये. Does plus study equals studies, S T U D I E S. आणि अतिशय सोप्या पद्धतीने, याच्यामध्ये काय आहे मला काय कळत नाही, एवढी साधी सोपी गोष्ट आहे. खूप कन्फ्युज होऊन जातात आपली मराठी मीडियमची मुलं, हे कसं आलं म्हणून. When does सहाय्यकारी क्रियापद डज, कोण? तुझा भाऊ, your brother. झाला कर्ता. आता क्रियापदाचे योग्य रूप, अभ्यास करण्यासाठी क्रियापद कुठलं आहे? Study, S T U D Y, study झालं. When does your brother study? तुझा भाऊ केव्हा अभ्यास करतो? आता जे आपण मगाशी उत्तर लिहिलेलं की तू केव्हा अभ्यास करतोस, when do you study, तुम्हाला I study in the morning. आता हेच तुझा भाऊ केव्हा अभ्यास करतो, when does your brother study. आता तुमचं उत्तर येतं की माझा भाऊ, बघा सायंकाळी अभ्यास करतो. मी सकाळी करतो आणि माझा भाऊ सायंकाळी अभ्यास करतो. सायंकाळी अभ्यास करतो. बघा, माझा भाऊ म्हणजे my brother, B R O T H, my brother. आता हे प्रश्नार्थी वाक्य, पण हे वाक्य तुमचं का कसलं आहे? हे विधानार्थी वाक्य आहे. माझा भाऊ सायंकाळी अभ्यास करतो म्हणजे ह्या कर्त्यासमोर थेट काय येणार? क्रियापदाचं मूळ रूप येणार. आता अभ्यास करण्यासाठी कुठलं क्रियापद आहे? To study. मग हे जे स्टडी क्रियापद आहे आपल्याला चांगलंच माहिती आहे, S T U D Y हे स्टडी क्रियापद आहे. पण ते तृतीय पुरुषी एक वचनी कर्त्यासमोर जेव्हा येईल साध्या वर्तमानकाळामध्ये, माय ब्रदर म्हणजे ही, तो, त्याच्यासमोर ते येईल. अशा वेळेला जर त्या क्रियापदाचा शेवट वाय ने झालेला असेल आणि त्यापूर्वीचे अक्षर जर स्वर नसेल, A E I O U, D बघा स्वर नाहीये म्हणजे ते काय व्यंजन आहे. अशा वेळेला त्या वायचा काय होतो? आय होतो आणि ई एस प्रत्यय लागतो. बघा, my brother studies in the in the evening. That's all. एवढं तुम्हाला जरी करेक्ट आलं तरी पण तुमची इंग्लिश स्पीकिंगची सुरुवात झालेली आहे. थोडंच पण अचूक, एवढं लक्षात ठेवा. थोडंसं पण अचूक वाक्य मनातल्या मनात रिपीट करायचं. आपल्याला थोडंसंच इंग्लिश आलं तरी चालेल, पण ते अचूक आलं पाहिजे. थोडंसं अचूक आलं की त्याच्यापेक्षा अधिक थोडं, त्याच्यापेक्षा अधिक थोडं, असं पायरी पायरीने जात जात करत करत STEP BY STEP आपल्याला शंभर टक्के प्रॉपर इंग्लिश येणार. ओव्हरनाईट येणार नाही, अचानक येणार नाही. असे काही कुठल्याही पद्धतीचं त्या भ्रम भ्रमामध्ये राहू नका, भूल थापांना बळी पडू नका. महिना, दोन महिन्यात, तीन महिन्यात ते काय होत नसतं. खोलात जाऊन अभ्यास करावा लागतो. तू केव्हा अभ्यास करतोस? When do you study? तुम्ही उत्तर लिहिलं I study in the morning, मी सकाळी अभ्यास करतो. तुझा भाऊ केव्हा अभ्यास करतो? When does your brother study? तुम्ही म्हणताय माझा भाऊ सायंकाळी अभ्यास करतो. My brother studies in the evening. इतकं सोपं आहे. हे स्टडीज कसं आलं ते व्यवस्थित लक्षात घ्या. ज्यांनी पहिल्यांदा त्याला स्विच केलं असेल त्यांनी मागे जाऊन बघा, हे सगळं काटेकोरपणे शिकवलेलं आहे. तो एस एस चा नियम अगदी खोलात जाऊन शिकवलेला आहे की क्रियापदाचा शेवट जर वाय ने होणार असेल तर वायच्या पूर्वीचे अक्षर जर S S S C H O X Z, I am sorry, वायच्या पूर्वीचं अक्षर जर व्यंजन असेल A E I O U नाही तर वाय कॅन्सल होऊन I E S आणि जर ते व्यंजन नसेल म्हणजे स्वर असेल तर वाय तसंच राहतो आणि फक्त एस प्रत्यय लागतो. अगदी काटेकोरपणे आपण शिकलेलो आहोत.